हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं ruchita's kitchen चॅनलवरती. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मावशींना 75व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं पुढील आयुष्य असंच निरोगी आणि खूप भरभराटीचं आणि चांगलं आरोग्यमय जावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छाही देते. मावशींचा इकडे 75वा वाढदिवस होता, म्हणजे आशिषची मावशी, तर त्यांचा इकडे वाढदिवस होता. तर त्याच निमित्ताने आम्ही त्यांच्या घरी गेलेलो. अगदी थोडक्यातच कार्यक्रम होता, पण तुम्ही पाहू शकता बॅनर वगैरे खूप सुंदर असं इकडे जो आहे तो बनवण्यात आलेला. त्यांच्या तरुणपणाचा फोटो आणि आत्ताचा फोटो जो आहे तो असा तिकडे करण्यात आलेला, खूपच छान. आणि आम्ही जे घरातले सर्व जे आहेत तिकडे एकत्र असे जमलेलो आणि अगदी थोडक्यातच आम्ही हा birthday जो आहे तो इकडे सेलिब्रेट केला. हा मावशीचा 75वा वाढदिवस जो आहे तो आम्ही कशा पद्धतीने इकडे सेलिब्रेट केलाय हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर पाहूया व्हिडिओ. आणि अजून जर तुम्ही ruchita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आता इकडे मावशीचं सर्वप्रथम जे आहे तिकडे औक्षण करण्यात आलं. तर रुपाताईंनी इकडे मावशीचं औक्षण करायला सुरुवात केली आणि तुम्ही इकडे पाहू शकतात की इकडे परातीमध्ये इकडे 75 दिवे सुद्धा असे कणकेचे बनवलेले होते की त्याच्याने आम्ही मावशीला जे आहे तिकडे ओवाळलं. आता एक एक करून सर्व जे आहे ते मावशीला इकडे औक्षण करत होते. तुम्ही इकडे पाहू शकता तिकडे कशा पद्धतीने इकडे 75 दिवे जे आहेत ते इकडे असे पेटवण्यात आलेले आणि खरंच हा खूप मोठा टास्क होता की एवढे 75 दिवे जे आहेत ते असे इकडे पेटवायचे होते. आणि त्यांनी जे इकडे असं नंतर आम्ही इकडे मावशीला ओवाळला. तर ह्याच्यामध्ये खरंच त्यांच्या दोन सुना, त्यांची मुलगी, त्यांचा तितकाच सहभाग आहे की एवढे त्यांनी दिवे जे आहेत ते बनवले आणि खरंच खूपच छान वाटलं त्याच्यामुळे.
आणि अशा प्रकारे इकडे मावशीच्या birthday ला जी ते इकडे सुरुवात जी अशी झालेली, तर तुम्ही पुढे पुढे अजून पाहू शकाल की हा birthday जो होता कशा पद्धतीने तो झालेला आहे. तर व्हिडिओ बघतच राहा. आता मावशींना इकडे ओवाळून झालेलं आणि सगळ्यात मोठं अट्रॅक्शन होतं ते म्हणजे केक कटिंग. तर तुम्ही इकडे पाहू शकतात की मी कशा पद्धतीने इकडे केक सुद्धा इकडे बनवलेले. 75वा birthday होता, त्यासाठी खास असा केक मस्त असा डिझाईन केलेला. तर असं चॉकलेट फ्लेवरचा केक होता आणि एक तो केक होता तो होता आपला कोकोनट आल्मंड फ्लेवरचा एक असा ड्राय केक सुद्धा असं बनवलेला. तर खूप छान आणि मस्त असं वाटलं आणि मुलं सुद्धा तितकीच एक्सायटेड होते. केक बोललं की सर्वच मुलं जे आहेत ते फार असे एक्सायटेड असतात की कधी एकदा केक कटिंग होतो आणि आम्हाला मिळतोय. तर तुम्ही पाहू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सुद्धा. आणि मावशी सुद्धा खूपच नशीबवान आहेत की म्हणजे त्यांना 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांची नातवंड, नातसून, नातू, सुना सगळ्या एकत्र अशा आलेल्या आणि खरंच खूप छान असं त्यांना सुद्धा असं वाटलेलं. अशा पद्धतीने त्यांचा birthday जो आहे तो इकडे सेलिब्रेट असा होतच होता. तर आता त्यांचं इकडे केक कटिंग जे आहे ते इकडे चालू झालं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने केक कटिंग इकडे झालं.
आमचे बाबाई गाणं बोलणार आहेत, बारा बारा दिनी ये आहे.
बाहेर जाते ओढणी.
बोला ना, बारा बारा दिनी ये आहे. तिकडे.
आता इकडे केक कटिंग करून तर झालेलं, तर आता वेळ होती ती म्हणजे आता केक खाण्याची. तर इकडे आता तुम्ही स्टार्टरमध्ये पाहू शकतात, इकडे व्हेज कटलेट होतं, त्याच प्रकारे इकडे वेफर, चॉकलेट आणि इकडे डच चॉकलेट फ्लेवरचा जो केक होता तो होता. आणि त्याचबरोबर ती इकडे होता तो म्हणजे roasted almond with coconut cake तो पण होता ड्राय केकमध्ये. तर मस्तपैकी दोन्ही फ्लेवरचे केक जे ते सर्वांनी इकडे मस्त असे एन्जॉय केले आणि खूपच छान मस्त सुरुवात तरी अशी झाली इकडे birthday सेलिब्रेशनला. सगळे इकडे गिफ्ट देत होते, मावशी सुद्धा तितक्याच खुश होत्या आणि खूप अशा आनंदी होत्या आणि सर्वच जे ते birthday अशी एन्जॉय करत होते इकडे.
तुम्ही इकडे पाहू शकता सर्वांनी मस्तपैकी इकडे स्टार्टरचा जो आहे तिकडे आस्वाद घेतलेला. तर आता वेळ होती मावशीविषयी दोन शब्द बोलण्याची. तर इकडे आता तुम्ही पुढे पाहू शकतीलच की त्यांची तिन्ही मुलं जे आहेत आईविषयी बोलताना कशा पद्धतीने अगदी भारावून गेली आणि त्यांनी त्यांचं मनोगत जे आहे ते कशा प्रकारे इकडे व्यक्त केलं ते. तर चला तर पाहूया त्यांच्या मुलांनी व्यक्त केलेलं आईविषयीचं मनोगत.
आज आईला 75 वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल मी आईचे फार फार अभिनंदन करतो आणि तिला असंच उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आईबद्दल बोलायचं झालं तर आईने आमच्यावरती भरपूर चांगले चांगले संस्कार केले. एक प्रसंग असा होता की मी लहान होतो, जवळजवळ एक पाचवीमध्ये असेल काहीतरी. तर खेळण्यासाठी मी बाहेर गेलो मुलांबरोबर, शाळा सुटल्यावर संध्याकाळी 5 वाजता, आणि घरी 7, 7:30ला मी घरी आलो. 7-8 वाजलेले काहीतरी. खेळण्याच्या याच्यामध्ये मला लक्षात नाही आलं वाजले किती. जसा घरात मी एंट्री केली, आईने मला पहिले सांगितलं, जा पहिले हातपाय धुवून ये, खेळून आला. आणि खेळून आला आणि दिव्यासमोर उभा केला. दिवा लावतात ना आपला देवाजवळ, आणि उभं केला आणि काठी घेतली हातात आणि 2-3 फटके दिले आणि सांगितलं की घरी खेळायला जा, पण टायमात घरात आला पाहिजे. असे तिचे संस्कार होते आमच्यावर. आणि दुसरी गोष्ट अशी की पप्पा आणि आई यांनी जो संस्कार केला ना, जो म्हणजे पप्पा जे होते आमचे ते कामाला जायचे, पण प्लस शेती पण करायची, जी गोष्ट आम्हाला नाही जमली. आणि त्याच्या जोडीला आई आणि माझा दादा शेती करून आणि पप्पांच्या याच्यावरती नोकरीवरती, म्हणजे आम्हाला काय कमी नाही, कमी पडलं नाही आम्हाला कधीच कुठली गोष्ट. शिक्षण पण आमची झाली चांगली आणि कुणाकडे पैसे मागायची तरी गरज नाही पडली. असं एवढं चांगलं त्यांनी केलं. पप्पांना पगार कमी होता, पण असं जाणवलं नाही कधी की मला पगार कमी आहे, तुम्हाला ही वस्तू नाही मिळणार, हे नाही मिळणार. जसं होईल तसं त्याने आम्हाला दिलं आणि आम्ही पण खुश राहिले त्याच्यात. आता जे काय आहेत ना ते आम्ही त्या दोघांमुळेच आणि आता वाटते की पप्पा पाहिजे होते हे सर्व बघायला, ठीक आहे, पण आईमध्येच आम्ही आता तो आनंद मानतो. आणि वाटतं की असं वाटतं की पप्पांना आम्ही देऊ नाही शकले ते आईला दिलं पाहिजे. जेवढं होईल तेवढं आईचं करेल. म्हणजे आम्ही सगळं तिघंजण आम्ही भावंड आम्ही आईला कधीच टाकलं नाही.
दुसरं. आज आईला 75 वर्ष झाली. वाढदिवसाबद्दल मी आईला पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आणि तसंच आईबद्दल बोलायचं म्हणजे आईचा स्वभाव एकदम प्रेमळ आहे आणि प्रेमळ आणि ती शिस्तप्रिय आहे. तिच्या इच्छेप्रमाणे सर्व गोष्टी झाल्या पाहिजेत, ते नाही झाल्यास ती आम्हाला या वयातसुद्धा रागावते. तशी ती प्रेमळ आहे, तशी ती रागीटसुद्धा आहे. पण तिच्यातला दोन गुण आहेत की ती रागामध्ये पण ती प्रेम व्यक्त करते, हे आम्हाला सुद्धा माहिती असल्यामुळे आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो. आणि मेन ज्या वेळेला आमची परिस्थिती एकदम कठीण होती त्यावेळेला आईने आणि पप्पाने आम्हाला भरपूर साथ दिली आणि आमचं शिक्षण पूर्ण करून आम्हाला व्यवस्थित नोकरीला लावलं. आणि तिघे भावंड कशी एकरूप होतील या दृष्टिकोनातून आई अजूनही प्रयत्न करते की तिघांमध्ये अशी एकता राहून दे आणि बंधुभाव राहून दे, याच्यासाठी आई खूप प्रयत्न करते आणि आम्ही सुद्धा तिला अशी साथ देतो. आणि आईला निरोगी आयुष्य लाभो ही देवश्रीचरणी प्रार्थना.
आता रुपाताई. नाही, खूप छान बोलले, मस्त.
आई, तुला 75 वर्षाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि पुढीलही आयुष्य तुझं सुखाचं आणि आनंदाचं ही प्रार्थना. आईने आम्हाला तिघांनाही शिस्त लावली. मेन म्हणजे आईचा स्वभाव प्रेमळ आणि शिस्तप्रिय होता. म्हणजे मला तरी आठवत नाही की मला पप्पांनी कधी मारलं असेल, असं मला अजिबात आठवत नाही. पण आई आम्हाला म्हणजे तिघांना पण असं काय नाही, तिचं विशेष प्रेम रोहितवरती असायचं.
हां.
विशेष प्रेम रोहितवरती असायचं, दादाला आणि आम्हाला फटके असायचे. पण आम्हाला जेवणामध्ये आईची स्पेशालिटी म्हणजे आमटी, शेवळाची आमटी, आमटीचे कुठलेही प्रकार म्हणजे आई एकदम बेस्ट बनवते. आणि दर रविवारी आम्हाला मटणाचा नाश्ता, म्हणजे मटण तिच्या परिस्थितीने काही केवढंही असू दे, पण ती आम्हाला ते मटण पोहे, वडे वगैरे असं ती बनवणारच. असं आम्हाला आठवत नाही कधी की आईने आम्हाला नाश्ता दिलाच नाही. आणि कुठलाही सण आला तरी ती सगळं बनवणार, म्हणजे वेगवेगळे पदार्थ. त्यावेळीही ती रेसिपी बनवायची, म्हणजे भरलेली कोंबडी, भरलेली भोपळी मिरची वगैरे असे, म्हणजे तेव्हा आई बनवायची.
हं.
आम्हाला अगदी म्हणजे वेगळं वाटायचं ते, तेव्हा एवढ्या वस्तू भेटायच्या नाही ना कधी मध्ये असं, पण आई ते बनवून आम्हाला द्यायची.
हे नव्हतं खायचं, बरोबर. पण असा एखादा लक्षात राहिलेला प्रसंग की त्यावेळेला म्हणजे आई असं असा कुठचा आहे?
हा, आई म्हणजे <laughs> एकदा मी शाळेतून उशिरा आली होती, मैत्रिणीकडे गेली होती, म्हणजे तिथूनच गेली होती शाळेतून. तर ही वाट बघत होती माझी, अगदी ती मला शोधत शोधत म्हणजे आली बरीचशी रस्त्यामध्ये पुढे, आणि मी आली, ती काहीच बोलली नाही, तिथून घेऊन आली ती घरी आणि नंतर चांगले फटके दिले मग.
जेव्हा लक्षात राहिलेला प्रसंग आहे तुमचा.
हा, पण जे काही म्हणजे केलंय ते आईने आणि पप्पांनी दोघांनी.
खायला पण
हा, आई बाजारामध्ये जायची ना, तर ती काय करायची, दादा आमचा शेती करायचा ना, सगळं बाजार काढणं वगैरे, गाईला सांभाळणं वगैरे सगळं दादाच करायचं पप्पांनी.
होय.
मग ती काय करायची, दादाला स्पेशल वेगळी पुडी आणि आम्हाला सगळ्यांना मिळून एकच पुडी. मग आम्ही बोलायचे तिला, आई हे काय असं, दादाला जास्त आणि आम्हाला कमी.
खाऊ खाऊ.
नाही, दादा सगळं दादा पकडतो ना, म्हणून दादाला जास्त.
करतो.
मग तिचं पहिल्यापासून असायचं दादाकडे.
अशा आठवणी आहेत.
बाकी तिने म्हणजे चांगले संस्कार दिले आम्हाला.
म्हणून आज तुम्ही तिघं आहेत तिकडे.
आणि तिचं मला नेहमी असं सांगणं असते की आपल्या कुटुंबाला म्हणजे धरून राहायचं, कुटुंबातल्या व्यक्तींना धरून राहायचं, तुम्हाला उलट बोलायचं नाही, सगळ्यांना सांभाळून राहतो असं ती अजूनही मला सांगत असते. दादा रोहितवरती कधी रागावू नको तू, असं असं मला ती नेहमी सांगत असते. मावशी पण आपली एकच आहे, मावशीला धरून राहा.
<laughs>
तर मावशीचे मनोगत
आता तुमचं मनोगत काय आता? तुम्हाला काय वाटतं? का सगळ्यांचं ऐकून घेणार आणि मग बोलणार?
मुलांविषयी काय वाटतं?
तिघांनी मिळून ही 75वी माझी ही केली ना त्यांनी आनंदाने. मी त्यांना सांगितलं थोडक्यात करा, जास्त काय करू नका, कोणाला बोलवू नका. पण ते सांगतात नाही आम्ही करायचीच आहे. त्यांचं म्हणणं असं होतं ते दोघांचं आणि तिघांचं पण. पण आमच्या हा उपवास आल्यामुळे आम्ही रविवारी नाही ठेवला, शनिवारीच करायला सांगितलं आमचं.
ज्या दिवशी birthday त्या दिवशी, बरोबर.
त्या दिवशी birthday त्या दिवशीच केला, दुसऱ्या दिवशी करायचा मला राहिला आमचा.
मग सुनांनी काय सहकार्य केलं?
आणि मी
सुनांविषयी दोन शब्द.
चांगल्याच आहेत, असं काय नाही, मला भेदभाव अशा कधी करत नाही. मला नाश्ता वगैरे देतात, जेवण देतात करतात आणि कामाला पण जातात त्या.
मला एकदम मस्त वाटतं ना, ते छान वाटतं ना.
आज तुला आनंद झालाय, सगळे भेटले, एकत्र आले,
आज मला माझ्या मुलांनी हे सगळं केले त्याचा मला खूप
मित्र परिवार,
सगळे आले.
आनंद झालाय. आणि मनोगत मी हे करते. माझी बहीण पण आली आणि सगळं कुटुंब आलंय म्हणून माझे जावई नातवंड आल्यात, माझे नातसून पण आलंय, माझं सगळं कुटुंब गणिभूत माझं सगळं आलंय, म्हणजे मला खूप हे वाटते, त्याचं
जावई जावई
भाचे भातुना.
आनंद झालाय, आनंद झालाय. माझ्या बहिणीची मुलं आणि सुना आल्यात, नाती आल्यात, नातवंड आहेत माझी सगळी, नातसून आले.
भाचे बाचुना.
हा बोला.
ताई, तुला 75 वर्षाच्या
सगळ्यांचं विचारलं एक
खूप खूप साऱ्या शुभेच्छा. असेच
दंड आयुष्य तुला लाभो. ताईचं सांगायचं म्हणजे ताई माझ्या आईच्या जागेवर आहे. तिने मला पहिल्यापासून म्हणजे मी आईकडे कमी जायचे, पण पोरांना घेऊन तिच्याकडेच यायचे. तीच मला ठेवायची. 8-8, 15-15 दिवस आम्ही हिच्याकडे राहायचो आणि सत्तेने सगळं ती करायची. आणि अजूनपर्यंत ती म्हणजे मला सांगते, माझ्या रूपाच्या जागेवर तू. जशी माझी दोन पोरं तशी तिची दोन पोरं. तिची पोरी माझ्याच गावात आहे, पण ती पण आम्हाला म्हणजे मला मावशी शिवाय म्हणजे हे नाही करत, आईसारखंच. त्याच्यामुळे आम्ही सगळे म्हणजे 4 भावंडे आहेत. 2 भाऊ माझे गेले, आता आम्ही दोघीच राहिले. आई पण आमची नाही, पण ती मला आईची म्हणजे आईची आठवण करून देत नाही. ती मला आईसारखीच आहे.
आणि तुमच्या जाऊन मन मोकळं करते ती?
आणि ते काही सांगायचं असलं ना तरी ती मला म्हणजे पोरीला सांगते असं समजून ती मला सगळं म्हणजे सांगणार,
काही असलं तर.
सगळं सांगणार. काही असलं तरी ती मला फोन करून सांगणारच, भारती असं झालं, भारती तसं झालं. असं ती सगळं दुःख सुख म्हणजे सुख पण सांगणार, दुःखाचं पण सांगणार, सगळं व्यवस्थित आमचं आहे.
अरे इकडे दोन शब्द बोलून झालेले आहेत. आभार.
मावशीचा आज आमच्या 75वा वाढदिवस आहे. म्हणजे 75वा वाढदिवसानिमित्त ती मावशीला शुभेच्छा देतो. तिला उदंड आयुष्य लाभू दे, ती भरभराट होऊ दे आणि तिचं पुढचं आयुष्य सुखात समाधानात जाऊ दे. ही एक म्हण आहे, माय मरो आणि मावशी जगो. ही म्हण एकदम म्हणजे खरीच म्हण आहे, कारण आईनंतर जी दुसरी आई असते ती म्हणजे मावशी. त्या उद्देशाने आम्ही मावशीकडे बघतो. आणि मावशीकडे सांगायचं म्हणजे आम्ही लहान असताना मी मावशीकडे राहायला 2 दिवस ना 3 दिवस, 15-15 दिवस राहिलेलो आहे तिकडे. आणि त्या टायमामध्ये तिने आम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे नाश्त्यापासून खाण्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमी दिली नाही. जे काय आहे ते सर्वांना आमचे मावस राजू दादा, रोहित उपाध्ये यांच्या जोडीला आम्ही राहायचे. आणि त्या टायमामध्ये जे काय असेल ते आम्हाला सर्वांना तिने समान हे केलं, असं कुठला भेदभाव नाही केला, काय नाही. आणि मी हक्काने राहायचो तिकडे, शाळेतून तिकडे जायचो, परत क्लासला पण मावशी.
तुमची आत्या पण होती ना?
हो, आमची आत्या पण होती, म्हणजे ते एकाच घरात होती आमची आत्या आणि मावशी तिकडे जुन्या घरामध्ये.
हा, जुनं घर होतं तेव्हा त्यांचं.
मग त्या टायमामध्ये मावशीकडे राहायचो. मग कधी आत्याकडे पण, आत्या पण कधी कधी जेवायला बोलवायची मला, झोपायला आम्ही मावशीकडे.
हा.
फक्त कधी मग आत्या सांगायची आज आमच्याकडे जेव्हा, तेव्हा आत्याकडे जेवायला जायचे आम्ही. पण मावशीकडे आम्ही हक्काने राहायचो शाळेतून आणि क्लासला तिकडूनच.
म्हणजे इथूनच डायरेक्ट vasai ला यायचे.
हो, इंग्लिश स्कूलला शाळेतून पण आले तर नंतर क्लासला परत तिकडे जायचे. आणि सुट्टीमध्ये खेळायला सकाळी जे आम्ही जायचे ते संध्याकाळी इकडे वाडीत, संध्याकाळी घरी, दुपारी यायचे घरी परत, आणि परत दुपारी जेवले का परत इकडे वाडीमध्ये खेळायला यायचे. म्हणजे जवळजवळ पूर्ण दिवस वाडीतच जायचं खेळण्यामध्ये. आणि त्या वाडीमध्ये मी बघा तर राजू दादा स्वतः म्हणजे जी शेती करायची, त्यांची भाजीची लागवड करायचा तेव्हा तो स्वतः वाडीमध्ये स्वतः काम करायचा. मगाशी रोहितने जे सांगितलं की दादांनी वाडीमध्ये काम केलं, ती खरी गोष्ट आहे आणि मी स्वतः ते डोळ्यांनी बघितलेलं आहे. ते परत एकदा मी मावशीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि तिला पुढील आयुष्य सुख समाधानाचे आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सर्वप्रथम तुम्हाला 75 हा वाढदिवसाच्या
बाबा आले पण एक बस जा तिकडे.
दीर्घायुष्य सुखाचा
नाही असं नाही.
जा बस.
चांगला समाधान. आणि कसं आहे, मला माझी ती पहिला मामीच आहे आणि लहानपणापासून मी तिचं प्रेम बघितलेलं आहे. ते माझ्यासाठी भरपूर जीव टाकायची. म्हणजे एवढा माझ्या भावांमध्ये मला जास्त आहे. काय माहिती की तिला त्यांना मला मुलगी द्यायची असेल म्हणून ते प्रेम असेल.
रुपाती काय?
आणि दिली आणि मागितली, ते योगायोग झाला एक.
हा हा,
नाही द्यायची असेल कशी, तुम्ही मागणी घातली ना, तुम्ही मागणी घातली की नाही?
आणि मुलीचा जन्म झाला तेव्हा माझ्या
हा मग
आणि तिचा जन्म झाला तेव्हाच माझ्या वडिलांनी मागितले आमच्या राजीसाठी म्हणून.
हो, म्हणजे पाळण्यामध्ये.
त्यांनी ते वचन पाळलं.
मीच गेलेली द्यायला,
आणि कसं आहे, मामानी पण आणि मामीने पण खुशी राजी
त्यांना न सांगताना गेलेली,
हा,
खुशीने मला ती मुलगी दिली, म्हणजे लग्नाला होता. आणि
त्यांना
आईच गेलेली द्यायला.
आज पण मला वाटत नाही की ती माझी सासू आहे, मी मामी म्हणूनच त्यांना त्या नजरेत बघतो.
पप्पांना विचारायचं आहे.
आणि त्या घरी कधी आल्या तर मला आनंदच होतो की
हो नाही, मला खूप प्रेम
सांग आले का
मी कधी हे नाही करत.
आले. मी आली का, मी गेली ना त्यांच्याकडे तर मला ते सगळं काय आणणार.
मच्छी फळ
मामी आले म्हणजे मामीला हे आणले,
नाही, मला तो आनंद होतो मामी आणून राहावा,
पण अजूनपर्यंत मामीच बोलतात तुम्हाला का आई बोलतात?
मच्छी आणणार. हो मामी बोलतात, नाही
मामी मामी
मामीच बोलतात
मामी बोलतात.
आम्हीच बघ.
मला
असं.
आणि तो
फळं आणणार, मच्छी आणणार. आज मामी आले म्हणून मी हे आणलं ते आणलं, असं मला कुठचंच कमी पडून देणार नाही.
हा मामी आले म्हणजे मी धावणार आणि आल्या तरी राहावं मला असं कधी चला
ते काय फळ कोण.
पण तुमच्यासाठी खास वेगळी रूम बिम बनवली आहे, नवीन
रुपाला त्यांना हा नाही
हो हो, मला ते काहीच नाही.
पलंग बिलंग सगळं वेगळं आहे त्यांचं तिकडे.
मला माझा नातू पण मला असं काय नाही,
मग एवढं जावयाचं प्रेम आहे,
तसं काय नाही, पण ते आमचे
मला सगळं सुखामध्ये.
आम्हाला कधी असं वाटत नाही की फरकात.
मच्छी आणली ना की मग हा आई आई करेल साफ,
हा
हो पहिले मी हे करायचं.
आई बघेल.
आणि ते
हा
पालेभाजी आणणार.
सर्व करणार पण आणि ते स्वतः तो आनंद वेगळा आहे ना माझ्यामध्ये.
रुपाला सांगायचे मामी करेल.
म्हणजे कसं त्यांना खूप प्रेम आहे त्यांच्यावर.
अजूनपर्यंत मला ते हे करतात गेलेला.
घरी कधी आल्या का रुपाला पण बरं नसतं का मामी आहे का, अजून तर परका झालेला आहे, पण मला यांचाच आधार आहे, मावशीचा एक आधार आहे
आधार आहे तुम्हाला, आधार आहे.
हा.
की त्या आल्या का मला जरा बरं वाटतं.
आईला माझ्याकडून 75व्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला काय बोलायचं दोन शब्द?
आईला 75व्या birthday च्या हार्दिक शुभेच्छा.
मावशींना 75व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरातल्या त्यांच्या सुना सुद्धा इकडे आलेल्या, तर तुम्ही इकडे पाहू शकतात की त्या सुद्धा तितक्याच हौशी आहेत आणि त्यांनी सुद्धा केक वगैरे आणून मस्तपैकी कटिंग वगैरे करून इकडे मावशींचा birthday तो तिकडे सेलिब्रेट केला.
आता चला.
यावरूनच तुम्हाला समजू शकतं की मावशींवरती सर्व सुनांचा, नातवंडांचा, मुलांचा किती जीव आहे आणि किती प्रेम आहे ते. चला आता तर मस्तपैकी आता वेळ होती ती म्हणजे आता जेवणावरती ताव मारायची. तर तुम्ही इकडे पाहू शकता इकडे गरमागरम इकडे आळूवडी जे तिकडे फ्राय चालू होतं आणि त्याच प्रकारे इकडे जेवणाचा मेनू सुद्धा तुम्ही इकडे पाहू शकतात. इकडे गुलाबजाम होते डेझर्टमध्ये आणि त्याच प्रकारे इकडे तुम्ही पाहू शकतात रात्रीची वेळ होती, आजूबाजूचा परिसर इतका नयनरम्य आणि निसर्गरम्य आहे. वाडीमध्ये त्यांचं घर आहे, तर तुम्ही इकडे पाहू शकता आजूबाजूला सगळी झाडं आहेत आणि पाऊस सुरू झालेला, एकदम जोरदार असा पाऊस होता, इतकं सुंदर वातावरण झालेलं आणि त्या वातावरणामध्ये मावशीचं birthday सेलिब्रेशन चालू होतं आणि मी तो खूपच एन्जॉय केला, कारण मला असं वातावरण फार असं आवडतं आणि रात्रीच्या वेळी जो नजारा होता, हो हो मस्तच. आणि आता इकडे वेळ होती ती म्हणजे जेवणाची. तर तुम्ही इकडे जेवणामध्ये मेनू होता जिरा राईस, दाल फ्राय, पनीर टिक्का मसाला, व्हेज कोल्हापुरी, कोशिंबीर चटणी, आळूवडी आणि डेझर्टमध्ये होते गुलाबजाम. मस्त गरमागरम जेवणात इकडे आस्वाद सगळ्यांनीच घेतला आणि खूप मस्तपैकी मावशीचा birthday तो इकडे सेलिब्रेट झाला. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग जो आहे तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला आणि कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनच तुम्ही ruchita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ अजून संपलेला नाहीये तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघूनच जा. चला bye. Thank you so much for watching my video. Bye bye.